महाराष्ट्र संरक्षण संघटनेचा. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणतो देणार नाही?
आणि थोडं एक बोलतो, तुम्ही चेन्नईमध्ये जावा, साऊथमध्ये जावा,
नक्कीच आपण एकंदरीत आपण बघताय इथे आंदोलन सध्या होत आहे आणि मराठी भाषेला
आपल्याला भारताच्या संविधानाप्रमाणे आपली हिंदी ही राज्यभाषा, आपली ही राष्ट्रभाषा अधिकृत घोषणा झालेली नाहीये. तुम्ही साऊथमध्ये जावा, इवन चॅनल हिंदी चॅनल अलाउड नाही.
नक्कीच आपण जाणून घेतोय आझाद मैदान इथे एकंदरीत ह्या आज आंदोलन होत आहे, कशा संदर्भात आहे, आपण थोडक्यात इथे जुडलेले आहेत, तर आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहे. आपण इथे जुडलात, एकंदरीत आलायत आणि काय विषय?
महाराष्ट्र संरक्षण संघटना प्रणित मुंबईसह महाराष्ट्र वाचवा कृती समिती आज गेल्या अनेक वर्षापासून, 10 वर्षापासून आम्ही आज मराठी विषयासंदर्भात अनेक ज्या मागण्या असतील, मराठी विषयासंदर्भात रोजगाराचे असतील, मराठी भूमिपुत्रांच्या हक्कासाठी असतील, मराठी शाळा असेल, मराठी भाषा असतील, या अनेक मराठी विषयाच्या विविध विषयासंदर्भात आता गेल्या अनेक वर्षापासून आम्ही लढा देतो. गेल्या अनेक वर्षापासून आम्ही दुकानाच्या पाट्यासंदर्भात देखील आम्ही हा मुद्दा सरकारकडे वारंवार आम्ही मांडत गेलो, त्याला कुठेतरी आता न्याय मिळालेला आहे. रोजगाराचा असो, रोजगाराच्या बाबतीत 90% स्थानिक भूमिपुत्रांना नोकऱ्या मिळाल्याच पाहिजे, मराठी भाषेचे सक्षमीकरण झाले पाहिजे, मराठी शाळेचे सक्षमीकरण झाले पाहिजे, मराठी भाषेला अभिजात दर्जा मिळाला पाहिजे आणि ह्या मुंबईमध्ये मराठी भाषा भवन हे बांधलंच गेलं पाहिजे. आज आपण बघतो या मुंबईमध्ये अनेक भाषा भवन बांधले जातात, कशासाठी बांधले जात आहेत? आमच्या महाराष्ट्र भवन हे अनेक राज्य इतर राज्यांमध्ये आहेत का? नाही. मग ह्या बाकीच्या राज्यांचे चोथले या महाराष्ट्रामध्येच कसे पुरवले जात आहेत? आम्ही तर मागणी करत नाही. आज जी डेव्हलपमेंट केली जाते, आज जो विकास मुंबईमध्ये केला जातोय तो कशासाठी केला जातोय? या विकासाच्या नावाखाली आज महाराष्ट्रामधला, मुंबईमधला मराठी माणूस अत्यंतपणे बाहेर फेकला गेलेला आहे. ह्याला जबाबदार कोण आहे? आज मुंबईमध्ये मराठी माणसांना घरं नाकारले जात आहेत, मुंबईमध्ये मराठी माणसांना हक्काचं शिक्षण मिळत नाहीये. आज मराठी माणूस कुठेही रस्त्यावरती धंदा करायला गेला त्याला परप्रांतीयांची दादागिरी इकडे खपवली जाते आणि ह्याला खतपाणी घालणारे कोण आहेत? आज मुंबईमध्ये जवळजवळ मुंबई महानगरपालिकेमध्ये 227 वॉर्डपैकी आज 88हून अधिक नगरसेवक हे अमराठी आहेत, आमदार 25हून अधिक आमदार अमराठी आहेत, खासदार 5 आहेत. हे जर पुढे जर यांची संख्या वाढली तर विधानसभेमध्ये, खासदार संसदेमध्ये मराठी माणसाच्या विषयाचे प्रश्न मांडणारे कोण असतील? आणि हे जर आपल्याच मराठी राजकारणी जर ह्या अमराठी लोकांना जर हे पुढे आणणारे असतील, जर उद्या महाराष्ट्रातल्या मराठी भाषेच्या मराठी माणसाचं भवितव्य काय आहे? ह्याला आवाज उठवणारा कोण असेल? तर ह्याला कुठेतरी आता न्याय मिळवण्यासाठी आज या संपूर्ण जाती भेदेच्या पलीकडे जाऊन आम्ही फक्त मराठी माणूस म्हणून मराठी या विषयासंदर्भात आज आम्ही धरणे आंदोलन या आझाद मैदानामध्ये करतो.
एकवटले पाहिजे सर्व मराठी बांधव, कारण की परप्रांतीयांचा इथे खूप जमावडा होतोय, लोक बाहेरून परदेशातून इकडे येत आहेत, मुंबईमध्ये येत आहेत आणि आता ते वास्तव्य करता करता हळूहळू मुंबई त्यांची होत चाललेली आहे असंही एकंदरीत दिसतंय चित्र. कसं पाहता आपण?
विकासाच्या नावावरती आज जे परप्रांतातून आपल्या महाराष्ट्रामध्ये जे लोंढे वाढत आहेत, हे जे लोंढे आलेले आहेत ते कुठेतरी रोजगार आणि धंद्यासाठी आलेले आहेत आणि रोजगार धंदा करता करता आज हे राजकारणामध्ये सक्रिय झालेले आहेत. राजकारणामध्ये सक्रिय होऊन यांनी स्वतःचे मतदारसंघ बनवलेले आहेत. आज मुंबईमध्ये जसं आता सांगितलं, मुंबई महानगरपालिकेमध्ये 227 पैकी 80 नगरसेवक अमराठी आहेत. आज हे नेतृत्व नक्की कोणाचं करतात आहेत? महाराष्ट्रामधल्या मराठी माणसाला जर आपले प्रश्न मांडायचे असतील तर हे या लोकांनी अजून किती प्रश्न मांडलेले आहेत आणि मराठी माणसांना यांनी न्याय दिलेला आहे. तर कुठेतरी जो अमराठी टक्का वाढत चाललेला आहे, त्यांचं नेतृत्व करणारे अमराठी नेते निर्माण होत चाललेले आहेत, त्यांनी स्वतःचे प्रभाग म्हणजे मतदारसंघ बनवलेले आहेत. त्या सर्वांवरती कुठेतरी निर्बंध आणण्यासाठी महाराष्ट्र सरकारने महाराष्ट्र राज्यामध्ये मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा देण्यासोबत मराठी शाळांचे सक्षमी करण्यासारखे जे मराठीचे मुद्दे आहेत याच्यावरती जास्तीत जास्त भर द्यावा. आज मुंबईमध्ये जो निवडून आलेला आहे तथाकथित कृपाशंकर सिंग यांनी सांगितलं आहे की पुढचा महापौर हा उत्तर भारतीय असणार आहे. तर महाराष्ट्रामध्ये उत्तर भारतीय महापौर निवडून देण्यासाठी मराठी जनता याला मत देईल का? तर हा प्रश्न कुठेतरी आपल्या समोर आहे की कुठेतरी आज जातीसाठी जसे मोठमोठे मोर्चे निघालेले आहेत, कुठेतरी मुंबई थांबवले गेले, महाराष्ट्रामध्ये आपण मोठमोठे संप घेतो, तर आज तसाच मराठी भाषिकांनी मराठी भाषिक म्हणून एकत्र येऊन हा लढा तीव्र करणं गरजेचं आहे. राजकारणी नेत्यांनी या मराठीच्या मुद्द्यावरती कुठेतरी आवाज उठवणं गरजेचं आहे. विरोधी पक्षातून कुठेतरी आवाज येणं गरजेचं आहे. सत्ताधारी पक्षावरती कुठेतरी निर्बंध आणायचे असेल, वचक ठेवायचा असेल तर विरोधी पक्षांनी मराठी भाषेला न्याय देण्यासाठी आज या आमच्या मागण्यांचा कुठेतरी पुढाकार घेऊन त्यांनी त्यांचं नेतृत्व करणं गरजेचं आहे.
आपण बघतोय, आम्ही थोडक्यात जाणून घेतोय, आपण लाईव्ह थेट तुमच्यापर्यंत यांच्या ज्या मागण्या आहेत, ज्या व्यथा आहेत त्या आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत की मराठी भाषा कुठेतरी वाचवायची असेल तर एकवटायला आता सध्या गरज आहे, कारण की आपण बघताय परप्रांतीय बाहेरून मुंबईसारख्या शहरात येत आहेत आणि मराठ्यांचं कुठेतरी अस्तित्व आणि मराठ्यांचं जे जगणं आहे ते कुठेतरी एक वेगळ्या दिशेने जाताना दिसतंय. मराठ्यांना रोजगार नाहीयेत, तर ह्यासाठीच कुठेतरी आज एकवटणं गरजेचं आहे.
मराठी एकजुटीचा, मराठी एकजुटीचा, मुंबईचं महाराष्ट्र वाचवा कृती समितीचा कोण म्हणतं देणार नाही.
ह्यासाठी इथे आंदोलन इथे आपण बघताय की एकवटलेले आहेत मराठी जन. काय सांगाल, कशा प्रकारे आता लोकांनी एकत्र येणं गरजेचं आहे, कारण की आपण बघताय परप्रांतीयांचा जो नेहमीच विषय असतो तो पुढे कुठे ना कुठे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या माध्यमातून उचलला गेलेला होता. परप्रांतीय जसे वाढत चाललेले तर आपल्या मराठ्यांनाही आता रोजगारांसाठी खूप अडचणींना सामोरं जावं लागतंय. इंग्रजी शाळा आता मोठ्या प्रमाणात वाढत आहेत, मराठी शाळा कुठेतरी कमी होताना दिसत आहेत. काय सांगाल?
आज हे ह्या इथे धरणे आंदोलन मराठी भाषा आणि मराठी भूमिपुत्रांना घेऊन सुरू आहे आज. पण याचा उद्देश असा आहे, तुम्ही जो राजकीय मंडळी आहेत, जे राजकीय पक्ष आहेत, ते फक्त निवडणुका येतात त्या पुरताच त्या मराठी माणसांची त्यांना आठवण येते आणि त्याचा वापर होतो. आणि जेव्हा निवडणुका संपतात मग मराठी माणसाला कोणच वाली राहत नाही. मग ते मतदानापुरतं मर्यादित न राहता मराठी माणसाने आता जागं झालं पाहिजे की आपलं खरंच आपल्याला पक्ष हे आपल्याला न्याय देणार आहेत का मराठीच माणूस स्वतःहून उतरून न्याय देणार आहे. तर मराठी माणसांनी याची इथे अशा ज्या संघटना आहेत त्यांच्या माध्यमातून महाराष्ट्र शासनापर्यंत आपला आवाज पोचवावा. आणि आज ही पाठी काय झालं ते आम्हाला महत्त्वाचं आहे. आता पुढे आपल्याला काय करायचं आहे, म्हणजे काळाची काय गरज आहे आता, त्यानुसार आपल्याला या मराठी भूमिपुत्रांना, सगळ्या महाराष्ट्रातील मराठी लोकांना एकत्र होण्याची काळाची गरज आहे.
काय सांगाल, कशा प्रकारे चित्र बदलेल? कारण की आपण परप्रांतीय असो, इतर लोक बाहेरून जेव्हा मुंबई शहरात येत आहेत तर अशामध्ये रोजगार असेल, अनेक गोष्टींसाठी मराठी माणूस कुठेतरी चिघळला जातोय, काय सांगाल?
मी वैयक्तिक माझं म्हणणं आहे की याच्यामध्ये मराठी माणूसच जिम्मेदार पहिला, की आपल्यापासूनच सुरुवात आहे. कारण कसं आहे, आज तुम्ही मुंबईच्या बाहेर जेवढे केमिकल हब आहेत, रोह्यापासून अलिबागपासून आज तुम्ही बघितलं तर तिथे 95% परप्रांतीय आहेत. तुम्ही ह्याच्यावरती आवाज जर उचलला तर मोठी क्रांती होईल साहेब. ह्याच्यामध्ये 100 लोकांनी जर इथे आवाज उचलला, प्रत्येक कारखान्यामध्ये, फॅक्टरीमध्ये अमराठी माणसं येत आहेत. याला जिम्मेदार प्रशासन आहे. काहीतरी कायदा आहेत की आमच्या इथे MIDC आम्ही काढलेली आहे की तिथले स्थानिक लोकांना रोजगार हवा आहे, एवढ्या एवढ्या टक्क्यांना एक कायदा आहे. आज तुम्ही रिलायन्स इंडस्ट्री जावा, कुठेही जावा, ते एकदम बाहेरून ते लोक इंजिनियर सगळे मागवत आहेत आणि इथल्या लोकांना कमी करण्याचं एक षडयंत्र आहे. साधं उदाहरण मी सांगतो, मी पहिल्यापासून SRA स्कीमला विरोधक आहे. SRA scheme म्हणजे साहेब कसं, एक माझ्या झोपडीच्या बदल तुम्ही दुसरी झोपडी देताय, माझा फायदा काही नाही, माझ्या फायद्याबद्दल तुम्ही फायदा चढताय. म्हणजे या प्रकारे मुंबईला इथून हद्दपार कसं करायचं हे पण एक मोठा एक डाव चाललेला आहे साहेब. ज्वलंत उदाहरण म्हणजे तुम्ही दक्षिण मुंबईमधून पूर्ण बघा, हे मोठा रॅकेट चाललेला आहे साहेब. आणि 10 वर्षात ह्याच्यावर आवाज उचलला नाही तर मराठी माणूस पूर्ण संपून जाणार. आता सध्या 17% आलेला आहे.
नक्की. तर अजून काही लोक आहेत, मी थोडक्यात जाणून घेतोय त्यांच्याकडनंही कशा प्रकारे आपण पाहताय ह्या सर्व गोष्टी बदलायला पाहिजे, कारण की जो रोजगार आज परप्रांतीय येत आहेत ते करतायत आणि कुठेतरी मुंबईसारख्या शहरामध्ये आज आपला मराठी माणूस फक्त बघतच राहतोय.
दादा, सगळ्यात आधी मराठी भवन होत असतानाच मराठी व्यवसाय दर्शन भवन देखील उभं राहणं गरजेचं आहे, ज्याच्यात मराठी माणसांना व्यवस्थित मार्गदर्शन होणं गरजेचं आहे. कारण की व्यवसाय ही जी गोष्ट आहे, मराठी माणूस कुठेही कमी नाही आहे, पण त्याच्या मनात असा न्यूनगंड भरून ठेवलेला आहे की मराठी माणसांची खेकड्यासारखी प्रवृत्ती आहे, एकामेकाचे पाय ओढणे वगैरे, ही प्रवृत्ती त्यांच्या मनात तुम्ही जे 10 लोक बाजू जे सांगत असता नेहमी त्याच्या ह्याच्याने झाले, नाही तर जो मराठी माणसाने ज्याच्यात पाऊल ठेवलंय तो त्या क्षेत्रातला बापच झालेला आहे. तर व्यवसाय अशी काही फार मोठी गोष्ट नाही आणि मराठी माणसांच्या अंगात लांडी लबाडी एवढी नाही जी इतरांसारखी आहे, जी आजकालच्या व्यवसायाला लागते. तर आपल्याला ते लांडी लबाडी मराठी माणसामध्ये यावी ही अपेक्षा नाहीये, पण त्यांना योग्य मार्गदर्शन मिळून, कारण आपल्याकडे योग्य मार्गदर्शन जे आपलं शिक्षण जे आहे हेच मूळतः चुकीच्या पद्धतीने दिलं जात आहे की ज्याचा पुढच्या आयुष्यात तुम्हाला उपयोग होणार नाही. तेच तुम्ही मराठी भाषेतनं व्यवस्थितरित्या द्या आणि ह्यांच्यातला व्यावसायिक जो आहे तो निर्माण होऊ द्या. कारण ज्यावेळेस विज्ञानाची भाषा मराठी होईल, तुमची अर्थकारणाची भाषा मराठी होईल, तिथून पुढे मराठीला कोणीही धक्का लावू शकणार नाही. तुमची संस्कृती टिकते, तुमचं सर्व काही टिकते. आणि इतर ठिकाणांवरनं जी लोक येतात यांना 1960च्या आधीची जी होती यांनाच महाराष्ट्रातला पुरावा मिळावा, त्यांच्या पुढच्या कोणालाही मिळू नये. हे एकदम वाजवी आणि एकदम क्लिअर अशी मागणी आहे. होतंय काय की बाकीचे येत आहेत, त्यांच्यासाठी बांधकामं किती होत आहेत. तुम्ही महाराष्ट्रात विजा कायद्या अंतर्गत 8 महिने तुम्ही थांबू शकताय, बाकीचे 4 महिने तुम्ही तुमच्या राज्यात घालवायची. इथे पूर्णतः तुम्ही आले आणि बस्तान बांधलं आणि इथेच घाण केली आणि इथे राजकारण करताय, इथून गलिच्छ लोक आणता आणि ते घाणेरडे घाणेरडे सगळं करून ठेवलंय. अतिशय सुंदर प्रगल्भ महाराष्ट्र, अतिशय पुरोगामी असलेला महाराष्ट्र आता कुठेतरी प्रतिगामी होताना दिसतोय, अतिशय गलिच्छ होताना दिसतोय. इथल्या ज्या डोंगर, एवढे सुंदर सुंदर डोंगर होते, सह्याद्रीच्या कडा होत्या, त्या सुद्धा आता तोडल्या जात आहे. का तर हे परप्रांतीय लोंढे इथे वसवण्यासाठी, यांच्या वसाहती बनवायचे, हे करायचे का तर मतदानासाठी. याच्यावरच जर कायदा आला तर यांना असं तसं होणार आहे. 8 महिने तुम्ही इथे असणार, 4 महिने तिकडे, इलेक्शनचा तुम्हाला इथे काही अधिकार नाही. इथे येणार, इथं ते काय ते उत्तर भारतीय आमका हे तमका ते असे संघ इथे निर्माण करणार, त्याच्या अंतर्गत हे कोणाला कोणाला उभं करणार. संबंध काय इथल्या राजकारणाचा आणि तुमचा संबंध काय, इथल्या मातीचा संबंध नाही. तुम्ही कामापुरता आलेले तेवढं करा आणि तुम्ही जा. यात बंगाली लोक जे आहेत ते कामाला येतील, कामापुरता थांबतील, काम आटोपलं त्यांच्या त्यांच्या राज्यात जातात. पण हे बाकीचे जे आहेत हे आले का इथेच येणार, इथेच स्थावर होणार, इथे आणखीन आले तर 1000 लोकांना घेऊन येणार आणि गलिच्छ करून टाकणार.
पण आता लोक वाढत कुठला नाहीये, फक्त आपण आंदोलन करतोय, बोलतोय, माझ्याकडे कुठलाही तोडगा नाहीये. परप्रांतीय असो या इतर प्रांतीय असो, लोक इथे वाढत चाललेले आहेत. मुंबईकरांच्या प्रश्नावरती कुठेतरी आज बघितलं गेलं तर अनेक अशा गोष्टी आहेत, मुंबईकर त्याच्यामधून त्रासलेला आहे. तर कुठेतरी मराठी माणूस आता जागा व्हायला पाहिजे, प्रशासन जागा व्हायला पाहिजे, तर त्यासाठी काय करायला पाहिजे?
प्रशासन हे जागं होणार नाहीच आहे, कधी नाहीच आहे. ह्याची कारण मला इथे नमूद करण्याची गरज भासत नाही, कारण की सर्वच जाणतात.
कोण जागा व्हायला पाहिजे?
म्हणून जे मराठी माणसं आहेत, जी आता जी जागृती येते ही अजून मोठ्या प्रमाणात व्हायला हवी. मराठी माणसांनी मराठी माणसांना जोडलं आणि व्यवसाय जो आहे आम्ही मराठी माणसाकडनंच खरेदी करणार, आम्ही आमच्या माणसालाच मोठं करणार आणि आम्हाला जात पात नकोय, एक जात सगळा मराठा, आमचा धर्म महाराष्ट्र धर्म, आमची जात मराठा. ही ज्यावेळेस माझ्या मराठी बांधवांमध्ये ही जी भावना येईल त्या दिवसानंतर महाराष्ट्राचा हात धरणारा कोणी नाहीये आणि मग मागण्या मागायची गरज नाही, ते देतील, आम्हाला पाय सुद्धा पुढे टाकायची गरज नाही. हे चल, हे तुमचं अप्रोल आहे. हे मराठी माणूस ज्यावेळेस म्हणेल की आमचा धर्म हा महाराष्ट्र धर्म आहे आणि जात मराठा आहे, that's it, याच्या बियॉन्ड जाण्याची काही गरज नाही आम्हाला.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी.
नक्की तर आपण बघताय की आता एकवट होणं गरजेचं आहे आणि कुठेतरी आज आपण सर्व एकत्रित येणं गरजेचं आहे. ज्या दिशेने आता आपण बघतोय की ज्या गोष्टी होत आहेत, ज्या परप्रांतीय लोक इथे येत आहेत, त्यामुळे अनेक अशा गोष्टी होणाऱ्या गोष्टी आताही पूर्ण होत नाहीये.
महाराष्ट्र संरक्षण संघटनेचा, महाराष्ट्र संरक्षण संघटनेचा, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा, मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा, मराठी शाळांचे सशक्तीकरण, मराठी शाळांचे सशक्तीकरण.
ह्याकडेच तर नक्कीच आपण तुमच्यापर्यंत लाईव्ह पोहोचवत आहोत. जर ही बातमी आवडली असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि पाहत राहा prabhavshali news.